प्रेक्षक हो नमस्कार. अध्यात्म आणि विज्ञानाच्या समन्वय प्रदान भूमीत विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या ज्ञानमंदिरात तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मन करारे प्रसन्न ही साऱ्या संतांची शिकवण. हे मन आपलं शांत कसं ठेवायचं याकरता व्याधी निवारणार्थ स्वास्थ्य रक्षणार्थ असणारा हा आरोग्याविषयीचा विशेष कार्यक्रम आभा आणि जीवनशैली. डॉक्टर सुनील कुमार थिगळे हे ऑरा निसर्गोपचार तज्ज्ञ आहेत. गेले अठराहून अधिक वर्षे ते या क्षेत्रात कार्यरत आहेत. त्यांच्याचकडून आपण जाणून घेऊयात. ओम भूर्भुवस्वः ओम राघवाय विद्महे रामभद्राय धीमहि तन्नो श्रीरामः प्रचोदयात्. तेजस्वी रत्न असणारे सप्तचक्रातील मणिपूर हे चक्र मेरुदंडातील नाभिस्थानी असून पुढे आणि मागे या चक्राचे मुख असते. हे चक्र आभामंडळातील ऊर्जेवरती प्रक्रिया करून अग्नितत्व शरीरास पुरवते. मणिपूर चक्र हे शरीरातील चैतन्य चक्र आहे आणि याचा रंग हा पिवळा आहे. रूपांतरण हा याचा सूक्ष्म गुणधर्म आहे. चरक ऋषींनी नमूद केल्याप्रमाणे आपल्या शरीरामध्ये तेरा प्रकारचे अग्नी असतात. एक जठराग्नी, सात प्रकारचे धत्वाग्नी आणि पाच प्रकारचे भूताग्नी. पाहुयात मणिपूर चक्राची अधिक माहिती.
मणिपूर चक्र याला नाभीचक्र असंही म्हणतात. नाभी हे याचं स्थान आहे, नाभीशीच हे निगडीत असतं. त्याचबरोबर ह्या चक्राला दहा पाकळ्या आहेत. दहा पाकळ्यांवरती हे स्थित झालेलं आहे. याचं तत्व जे आहे ते अग्नितत्व आहे. रवी आणि गुरु हे याचे ग्रह आहेत. याच्याशी निगडीत जे शरीर रचना आहे ही आपल्या संपूर्ण पोटामधल्या अवयवांची आहे. म्हणजे त्यामध्ये लहान आतडं, मोठं आतडं, पँक्रिया, लिव्हर, पित्ताशय ह्या सगळ्या गोष्टींचा सहभाग होतो. म्हणजे अन्नपचनाची आणि विसर्जनाची, विसर्जनासाठी जाण्याची ही प्रक्रिया संपूर्णपणे ह्या चक्राद्वारे केली जाते. त्यामुळे ह्या चक्रात जर बिघाड झाला तर पोटाचे विकार, त्याचबरोबर मधुमेह किंवा अपचन, पित्ताचे विकार हे घडण्याची संभावना दाट असते. याच्या ठिकाणी विष्णू आणि लक्ष्मी याचा वास असतो. आपण म्हणतो की कुठलाही आजार हा पोटातून होतो किंवा डोक्यातून होतो किंवा मेंदूमधून होतो. म्हणजे आपण जे अन्न खातो त्याचं विघटन प्रॉपर नाही झालं, त्याचा त्या गोष्टींचं कार्य जर नीट नाही पडलं तर त्यातून उत्पन्न होणाऱ्या व्याधी ह्या संपूर्ण शरीराला त्रास देणाऱ्या असतात. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचं असं हे चक्र आहे ज्याच्यावरती आपलं संपूर्ण शरीराचे स्वास्थ्य अवलंबून असतं. तर असं हे चक्र घड्याळाच्या दिशेने फिरत असतं. ते सातत्याने ॲक्टिवेट राहणं आणि कार्यक्षम असणं यासाठी आपण प्रयत्नशील राहिलं पाहिजे. त्यासाठी खाण्याच्या सवयी, खाण्यातील पदार्थ आणि अपचन न होणाऱ्या गोष्टी याबाबत आपण लक्ष दिलं पाहिजे, तरच हे चक्र व्यवस्थितपणे काम करू शकेल.
मणिपूर तत्वाची माहिती आपण आजच्या भागातून घेतली. याच मणिपूर तत्वाचं स्वस्ती वाक्य आपल्याला असं सांगतं की श्रीराम कृपेने आपण यशस्वी आहोत, आपण त्याची उपासना कायम ठेवली पाहिजे. याच श्रीरामाची उपासना आपण करूयात आणि आजच्या कार्यक्रमात इथेच थांबूयात. नमस्कार.